आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचे कानवले म्हणजेच दिंडा बनवणार आहोत. नागपंचमी स्पेशल आजची रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी सर्वात प्रथम आपण पुरण बनवणार आहोत. पुरणाचे आपण कानवले बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर आता आपण ही डाळ आहे ती सुरुवातीला स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि डाळ धुयेपर्यंत आपण गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे. डाळ आपण ही स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण ही डाळ आहे ती घालणार आहोत. ते इथे डाळ आपण स्वच्छ धुवून झालेली आहे आणि पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आणि आता आपण यामध्ये डाळ आहे ती ॲड करून घेऊया आणि जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं आपण ही डाळ शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता इथे गॅसवरती डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण गूळ आहे तो इथे चाकूच्या सहाय्याने कापून घेतलेला आहे. तुम्ही गूळ खिसून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता डाळ आहे ती पूर्ण शिजलेली आहे. हाताने एक डाळ स्मॅश करून बघायची, जर स्मॅश होत असेल तर ती पूर्ण शिजली. त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतली आणि ज्या पातेल्यात आपण डाळ शिजायला टाकली होती त्याच पातेल्यात आपण मिक्सरला बारीक केलेली डाळ आणि यामध्ये थोडासा गूळ घालून आता गॅसवरती आपण ज्याप्रमाणे पुरण बनवतो त्याप्रमाणे आता ही पुढची प्रोसेस आपल्याला करून घ्यायची. तर इथे पुरणसुद्धा छानपैकी तयार झालेलं आहे. आता यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी इलायची पावडर घालू शकता, वेलची पावडर घालू शकता किंवा बडीशेपसुद्धा घालू शकता. तर आपण यामध्ये बडीशेप घातलेली आहे. यामध्ये तुम्ही जायफळसुद्धा टाकू शकता. त्यानंतर पुरण तयार आहे. थंड होण्यासाठी आपण डिशमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता पुरण थंड होईपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाणी घालून छान असा गोळा मळून घेतलेला आहे. आता छोटे छोटे आपल्याला गोळे मळून असे छोटी पुरी आपल्याला मळून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने थोडंसं पुरण आपल्याला ठेवायचं आहे. आणि आणि ज्याप्रमाणे आपण करंजीचा शेप देतो त्याप्रमाणे आपल्याला याला शेप द्यायचा आहे आणि सर्व ज्या कडा आहेत त्या छान अशा प्रेस करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान सर्व बाजूंनी आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर हवं असेल तर तुम्ही यावरती डिझाईनसुद्धा करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने डिझाईन केली की जे कानोले आहेत ते आणखीन सुंदर दिसतात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने डिझाईन करू शकता किंवा आपल्याकडे जो काट्याचा चमचा असतो त्याने सुद्धा तुम्ही सिंपल अशी डिझाईन पटापट करू शकता. तर या पद्धतीने आपण सर्व कानोले छानपैकी बनवून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता छान असे कानोले तयार झाले आहेत. आता इथे आपण एक चाळणी घेतली आहे, त्यावरती केळीचं पान ठेवले आहे आणि त्यावरती आपण आता हे कानवले बनवून सर्व ठेवलेले आहेत. तर इथे आपण सर्व कानवले ब वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे गरम पाणी ठेवलेलं आहे. उकळी आली की त्यावरती आपल्याला ही चाळणी आहे ती ठेवून द्यायची. झाकण लावून जवळजवळ पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कानवले आहेत ते छान असे वाफवले गेलेले आहेत आणि आपले हे पुरणाचे कानवले तयार झालेले. तर या नागपंचमीला तुम्ही सुद्धा हे पुरणाचे कानवले या पारंपरिक पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. नागपंचमीला नैवेद्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोवर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.